या कंपनीला इंडोस्पेस आणि intelligent supply chain infrastructure management private limited या कंपनीला माझं एकच म्हणणं आहे, मी आयऱ्या बसणार नाही. कोणतो भानुदास किंवा एक्सप्रेस एच आर मला यांच्याशी काही घेणं नाही. मेन जे आहेत इंडोस्पेस आणि इंटेलिजन्स सप्लाय चेन, मी यांच्याशी बसणार. जर त्यांना हे चालू ठेवायचं असेल व्यवस्थित तर यांनी आमच्याशी बसावं. पहिले संबंधित ठेकेदार यांनी इथं बदलावा, तर या जे काही आहे तर याच्यात बदल घडेल. कारण मागचा जो ठेकेदार होता तो यांना सगळ्या सुविधा देत होता, त्यांनी सगळ्या कबुली दिल्या होत्या. त्याला काढून जर तुम्ही दुसरा ठेकेदार आणलाय, पहिला हा ठेकेदार बदला. माझी प्राथमिक मागणी हीच आहे. तो परत मी उपोषणाला बसेल. जेव्हा उपोषणाला बसेल तेव्हा तिथे गेटवर आंदोलन जरी आंदोलन पक्षाच्या मार्फतातून चालू राहील. ही माझी भूमिका शेवटपर्यंत राहीलच. जर यांनी हे केलं नाही तर मला पण बघायचं आहे की स्थानिक लेवलला कोण यांना किती मदत करतोय, कुठला पक्ष यांना किती मदत करतोय. तर आम्ही उतरतो तर हे काय आम्ही असं म्हणजे दाखवण्यासाठी किंवा पैसे घेण्यासाठी उतरलेलो नाही आहेत. आम्हाला धंदा आणि जे काही करायचं ते आम्ही कुठेही करू शकतो. पंचवीस वर्ष आम्ही बाहेर धंदे केले तर आता आम्हाला काही इथे धंदा भेटावा म्हणून असं नाही. कामगारांच्या समस्या पहिल्या, त्याच्यानंतर आमच्या गावातल्या आमच्या गावातले जे नागरिक आहेत त्यांना इथे धंदा करण्यासाठी संधी पाहिजे. आज शंभर एक गाड्या इथे ट्रान्सपोर्टच्या गाड्या बाहेरच्या चालतात. मग आम्ही स्थानिकांनी काय करायचं? का आमची कॅपॅसिटी नाही का? आमची लायकी नाही का इथे धंदा करायची? एक गाडी घ्यायला दहा लाख रुपये आमच्याकडे नाही आहेत का? तुम्ही म्हणजे आमची लायकी बघता ना का? ग्रामस्थांना तुम्ही कुठला धंदा तो उतरूनच देत नाहीये ना. हे सगळं बंद झालं पाहिजे. संबंधित दोन्ही कंपन्यांनी माझ्याशी येऊन किंवा आमच्या ग्रामस्थ आणि कामगारांशी येऊन चर्चा करावी, त्याच्यातून हा मार्ग निघणार आहे. जर त्यांनी याच्यामध्ये कोणी दलाल पाठवला तर इथे त्याचा काही खैर नाही आहे आणि काही जर त्याच्याविषयी वाईट झालं त्याला मी जबाबदार नाही आहे. येताना इंडोस्पेस आणि इंटेलिजन्स सप्लाय चेन यांनी यावं, बसावं आणि चांगला मार्ग, चांगल्या माध्यमातून हा मार्ग सोडावा हीच त्यांना विनंती आहे.
कामगारांना न्याय, कामगारांना न्याय. आमदार महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इंडोस्पेस इथे आमच्या माझ्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक गोडाऊन जे बनवले आहेत ते इंडोस्पेसने एक पाच सहा गोडाऊन बनवलेले आहेत. तिथे त्यांनी intelligence supply chain infrastructure management private limited या कंपनीला ते भाड्याने दिलेले आहेत. त्या कंपनीनी एक्सप्रेस एच आर या कंपनीला ते चालवण्यासाठी दिलेले आहेत, म्हणजे एक ठेकेदार पद्धतीने. आता इथे ना हे तीन वर्षापासून हे गोडाऊन चालवले जातात. तीन वर्षापूर्वी मी एक आंदोलन केला होता, जेव्हा इथे स्थानिक भरती नव्हती. आपण जेव्हा उपोषण केला तेव्हा स्थानिक भरती इथे चालू झाली. स्थानिकांना उद्योग देणार तेव्हा पण त्यांनी फक्त शब्द दिले, पण स्थानिकांना उद्योग कुठले दिले नाही. त्याच्यानंतर तीन वर्षानंतर ह्या कंपनीमध्ये एक रुपया पगारवाढ झाली नाही. आता हे यांचं सांगण्याची पद्धत काय आहे की डी ए वाढवला जातो, डी ए वाढवला जातो तो कामगारांना सांगितलं जात नाही कुठल्या प्रकारे कसा वाढवला गेला किंवा काय, परंतु जी वार्षिक पगारवाढ असते ती दिली जात नाही. त्याच्यानंतर या कामगारांकडून लीव्ह फॉर्म भरून घेतले जातात. लीव्ह फॉर्म म्हणजे आपल्याला जे S L, P L, C L ज्या असतात ते फॉर्म भरून घेतले जातात, पण त्यांच्या यांना एकालाही मोबदला भेटत नाही. म्हणजे दाखवायला लीव्ह फॉर्म भरून घेतले जातात, पण लीव्ह ह्यांना अस्तित्वात नाही आहेत. म्हणजे जर हे घरी राहिले तर यांची ॲबसेंट लावली जाते, पण लीव्ह फॉर्म भरून घेतला जातो. त्याच्यानंतर आहे पाच मिनिटे किंवा एक मिनिटं जरी लेट झाला ना कामगार, त्यांच्या दिवसाचा पगार कापला जातो.
पाच मिनटं किंवा एक मिनटं कामगार लेट झाला तर दिवसाचा पगार कापला जातो. त्याच्यानंतर हाफ डे हा विषयच नाही इथे. कोणाच्या घरी काही प्रसंग झाला, हाफ डे मागितला तर त्यांना जसं पोलीस स्टेशनला चौकशी होत नाही तसे हे चौकशी करतात. हे कोण Express H R intelligent chain supply जी चालवते त्यांनी यांना ठेका दिलेला आहे, ते यांना सर्व सुविधा देतात. ह्या तुम्हाला ज्या मी सांगतो ना ह्या बेसिक सवलती आहेत. ह्या कुठल्याही कंपनीत गेलात ना, कॉन्ट्रॅक्ट वगैरे असेल ना तर या दिल्या जातात. म्हणजे आपल्या इथं आता टाटा आहे, आमच्या शेजारी स्वस्तिक कंपनी आहे, इथे आलाना वगैरे ह्या मोठ्या मोठ्या पण कंपन्या, छोट्या छोट्या कंपन्या आहेत. आमच्या इथे स्वस्तिक जे छोटी कंपनी आहेत त्या पण ह्या सवलती देतात. कोण आजारी झाला तर बाबा जाऊ द्या घरी, किंवा पगारवाढ जी असते वार्षिक असं. त्याच्यानंतर आहे स्वतः जर यांच्यातलं कामगार कोणी आजारी असेल ना, स्वतः आजारी असेल तो दोन दिवस आला ना, आला नाही, मेडिकलचे पेपर घेऊन गेला कंपनीमध्ये, तर तिसऱ्या दिवशी घरी पाठवलं जातं. का तर आता आम्ही सांगू तेव्हा तुम्ही या. आणि हे कोण करतो कोण, हे एक्सप्रेस एच आरचा तो कोण भानुदास भानुदास माली. त्या नालायकाचं शिक्षण आहे ना काहीतरी ग्रॅज्युएट असेल, आणि तो आमच्या इथल्या बी ई डिग्री असे डिप्लोमा चांगले चांगले पोरं झाले त्यांचे इंटरव्ह्यू घेतो आणि तो त्यांना सांगतो का तुम्ही इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूला कॅपेबल नाही आहात. हे लोक शिकवणार आम्हाला. आमच्या इथे कारखाने आमचे, ग्रामपंचायत आमची, कामगार आमचे, आणि तुम्ही आम्हाला शिकवणार का तुम्ही कॅपेबल नाही. कुठली मुलगी चार दिवस गेली नाही तर ती फिरायला गेली असेल, तिच्या कॅरेक्टरवर बोट ठेवलं असतं, यांची लायकी आहे का? आमच्या स्थानिक महिलांच्या छत्तीसशे खालापूरमधल्या महिलांना तुम्ही जर त्यांच्या कॅरेक्टरवर बोट ठेवत असाल, तुमची लायकी आहे का? बाथरूममध्ये मुलींचे नंबर लिहिले जातात, त्या मुलींना तुम्ही सांगता की तुझा नंबर तिथं कसा लिहिला जातो, पुरुषांच्या बाथरूममध्ये ती मुलगी जाते का? ह्याचा कंट्रोल कंपनी करणार का आम्ही काम कामगार करणार की आम्ही स्थानिक करणार? आणि हे त्या मुलींना ब्रेक देऊन सांगणार की तुम्ही महिन्यानी या, महिन्यानंतर गेल्यानंतर तुम्ही वर्षांनी या. परत याच्यात त्यांचा P F E S I C भरलेलाच नसतो. हे जे चाललंय स्थानिक लेवलला, आता याच्या पुढचं सांगतो. आता ही फूड इंडस्ट्रीज आहे, म्हणजे इथे फूड पॅकिंग केलं जातं, जे आपल्याला ग्रोसरी लागतं सामान घरातलं वगैरे, थंडापासून सगळं सगळं इथं आहे. इथे उंदीर मांजर वगैरे आता कडधान्य वगैरे आलं की उंदीर मांजर वगैरे आलेच, एखादा प्रकार कोण खात पण असेल, असं काही खाल्लं ना कोणी की सर्व कामगारांचा पगार कापला जातो. सर्व कामगारांची एक दिवसाची हजेरी आज चारशे ते पाचशे कामगार टोटल इंडस्ट्रीजमध्ये काम करतात. म्हणजे या ठेकेदाराला भस्मे आजार झालाय जसा की फक्त मलाच फक्त मलाच पाहिजे, ह्या प्रकारचा हा ठेकेदार इथे वागतोय. त्याच्यानंतर आहे आठ तासाची ड्युटी तिथे नऊ तासाची ड्युटी करून घेतली जाते, बरोबर. त्याच्यानंतर सेकंड शिफ्टला ओव्हरटाईमला थांबवलं की ओव्हरटाईम संपला बारा वाजेपर्यंत, त्याच्यानंतर जर काम एक्स्ट्रा असेल तर अजून दोन वाजेपर्यंत थांबवतात. त्याच्यानंतर कोणाकडे गाडी आहे किंवा काय आहे काही नाही, त्या कामगाराला सोडणार गेटवरून, तू तुझा कसाही जा. रात्री दोन वाजता मला सांगा कुठला कामगार कसा जाणार ज्याच्याकडे गाडी नाही. आमच्या इकडे पेनवरून आमच्या वाऊश इथे ठाकरे कामाला येतात, बिचारे चालत जातात इथून. ह्या समस्या आज सगळे कामगार समोर नाही आहेत, पण माझे स्थानिक कामगार जेवढे इथे आहेत ते सगळे समोर आहेत. आणि यांना घेऊन मी हा जो लढा उभा केला आहे तेवीस तारखेला, जर तेवीस तारखेच्या अगोदर एक इंटेलिजन्स सप्लाय चेन आणि इंडोस्पेस यांनी जर आमची संयुक्त बैठक लावली नाही कामगारांसहित, तर तेवीस तारखेला ह्या गेटवर शंभर टक्के स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, तसेच स्थानिक कामगार शिवसेना पक्ष, शिवसेना कामगार आघाडी, शिवसेना महिला आघाडी यांच्या यांच्यासहित उपोषणाला बसेल. तसेच एकही गाडी इथे आतमध्ये जाणार नाही. आता तुम्हाला कंपनीमध्ये एक साध्या आणि सुविधा साधी सुविधा उपलब्ध असते फर्स्ट एड म्हणून, बरोबर आहे, किंवा मॅनेजमेंटच्या काही कार असतात, बाबा काही झाला ॲक्सिडेंट तर मॅनेजमेंट घेऊन जाईल. दोन चार ॲक्सिडेंट असे झालेत की बॉक्स वगैरे पडले होते, कामगारांना लागलं ना, तर मॅनेजमेंटची गाडी नाहीच, कामगारांनी कामगाराला घेऊन जायचं, त्याच्या त्याचा जो खर्च होतो, मेडिकल खर्च होतो, त्याचा एकही रुपया इथं दिला जात नाही. एवढ्या अमानुष पद्धतीने इथं कारभार चाललेला आहे. आजारी म्हणून जर आजारी म्हणून जर तुम्ही सुट्टी घेतलीत, मगाशी पण सांगितलं मी, आजारी म्हणून घेतलं किंवा आपली आई आजारी किंवा आपले बाबा आजारी, बरोबर, तर त्यांच्यासाठी तुम्ही सुट्टी घ्यायची नाही. आपले आई आजारी असेल, बाबा आजारी असेल तर त्यांच्यासाठी सुट्टी घ्यायची नाही. मग तुम्ही किती कागद कागदपत्र तिथे द्या, त्याच्यानंतर तुम्हाला कामावर काढलं जातं. इन्सेंटिव्ह यांना इन्सेंटिव्ह पहिला एक दोन वर्ष चालू होता, त्याच्यानंतर यांना आता बोनस आणि इन्सेंटिव्ह हा प्रकारच राहिलेला नाही. त्याच्यानंतर पहिले जो ठेकेदार आला त्यांनी यांना सांगितलं होतं का तुम्हाला बोनस मिळेल, दरवर्षी पगारवाढ मिळेल, तुम्हाला याय जायला बस असेल, बरोबर आहे ना, नाश्ता असेल. ह्या गोष्टी फक्त जो पहिला ठेकेदार होता तो सांगून गेला, त्याच्यानंतर ठेकेदार चेंज केला गेला, नवीन ठेकेदाराने याच्यातला एकही नियम पाळला नाही. गौरव पाटील म्हणून एक वाकरोलचा पोरगा आहे, गौरव पाटील म्हणून वाकरोलचा एक पोरगा आहे, त्याचा रस्त्यावर एक अपघात झाला, त्याच्यामध्ये त्याचा पाय आणि त्याच्या डोक्याला दुखापत झाली. त्याचं P F E S I C नसल्यामुळे त्या बिचाराला तीन ते चार लाख रुपये स्वखर्चाने खर्च हॉस्पिटलला करायला लागला. तो इथे दोन ते अडीच वर्ष काम करत होता पोरगा, त्याची P F E S I सीचा त्याला जर मोबदला भेटत नसेल आणि आपल्या खिशातून जर दोन ते तीन लाख रुपये आपल्याला खर्च करायला लागतोय, तर अशा कंपनीचे ठेकेदार आपल्याला कशाला पाहिजे? त्या ठेकेदाराने जर ई एस आय सी टायमावर भरली असती, त्याचा मोबदला त्याला जर भेटला असता, त्याची नोकरी गेलीच, त्याचा पाय गेला, पण स्व जे घरातले दागिने वगैरे होते, त्याची परिस्थिती ती नव्हती, ते विकून त्याला आज तो हे उपाय घ्यावा लागला. हे किती कितपर्यंत आपण हे सहन करायचं? माझ्याकडे मी हा कार्यालय ओपन केल्यापासून जवळजवळ आहे ना, तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो, ही कामगार सोडलेली यादी आहे. आत्तापर्यंत तीन वर्षात हे कामगार सोडलेले आहेत. एका पेजवर तीस कामगारांची नावं आहेत, जवळजवळ एकशे दहा एकशे वीस कामगार कामगार इथून सोडलेले आहेत. आणि या सगळ्यांची हीच तक्रार आहे काय की आम्ही दोन दिवस जर घरी असेल, आजारी असेल किंवा काय झालं, काही प्रॉब्लेम झाला तर आम्हाला कामावर काढून टाकलं. कोणी विचारलं का माझा P F E S I C किती आहे, मला ओव्हरटाईम किती आहे, तर ते सरळ सांगितलं जात नाही, त्याच्यावर एक ॲक्शन घेतली जाते आणि त्याला बाजूला केला जातो. त्याच्यानंतर रवी शिर्के म्हणून एक पोरगा इथे कामाला होता, त्याला अटॅक आला, कुठे घरी आला अटॅक, बरोबर आहे. कंपनीचा एक नियम आहे, ज्या कंपनीत कामगार काम करतो त्यांनी जर सहा महिने P F S S C जर रेग्युलर भरला असेल तर पी एफ एस सी या माध्यमातून त्या कामगाराला सहा लाख रुपये भेटले जातात. त्या तो अटॅक येऊन अटॅक होऊन मेला हे यांना माहीत पण नाही आहे, पण त्याच्या घरी जाऊन यांनी कधी चौकशी पण केली नाही आणि हा जो मोबदला ना तो पण कधी याच्या घरच्यांना यांनी मिळून दिलेला नाही. असे बरेचसे किस्से किस्से आहेत. म्हणजे महिलांचे तर एवढे आहेत ना की मासिक मासिक पाळीचा जो विषय असतो त्यावेळेस महिलांना थोडा त्रास होतो, त्यावेळी देखील यांना समजून घेतलं जात नाही. एवढे नालायक पद्धतीने इथे कारभार चालला जातो. असाच जर एस एच आर एक्सप्रेस जर इथे काम करणार असेल तर आम्ही सहन करणार नाही. इथे एक एस एल पी कॉन्ट्रॅक्टर आहे जी यांच्या जे कामगारांवर सर्वांवर लक्ष ठेवायला एक एस एल पी कॉन्ट्रॅक्टर ठेवला आहे. याची पहिली भूमिका काय माहिती आहे का? आम्ही छत्तीस आणि खालापूरमधून कामगारच घेणार नाही. एस एल पी कॉन्ट्रॅक्टर पैसे कुठे कमवतोय? माझ्या ग्रामपंचायतीमध्ये इंडोस्पेस कंपनीमध्ये. याची भूमिका आहे की त्याला जे लागणारे कामगार आहे जिथे चांगला पगार मिळला जातो तो आपल्या स्थानिकात इथले कामगार घेणार आहे का? आपले पोरं बारावी पंधरावी झालेली पोरं आपले टॅलेंटेड पोरं नाही आहेत ज्यांच्या अंदर स्पोर्ट्सचे आणि असं एक चांगला सिक्युरिटी म्हणून काम करण्याची ताकद आहे. ह्या पोरांना न्याय द्यायचा कोणी? हा S L P contractor Khalapur बाहेरचे कामगार आणतो, महाराष्ट्र बाहेरचे कामगार आणतो, ज्यांना मागच्या वेळी मी जेव्हा एंट्री करायला गेलो होतो ना त्या कामगाराला माझं नाव लिहिता नव्हतं येत, एस एल पी कॉन्ट्रॅक्टरमध्ये होता, त्याचा जिथे एंट्रीला आहे त्याला माझं नाव लाव लिहिता नव्हतं का सरपंच प्रमोददादा शिर्के म्हणून, आणि तिथे त्यांनी एस एल पीमध्ये असे कामगार तिथे भरती ठेवले आणि आपल्या पोरांना हे काय सांगतात ते कॅपेबल नाही आहे. हे सर्व होत असताना स्थानिकांना जो उद्योगधंदा मिळाला पाहिजे तो देखील इथे मिळाला जात नाही. म्हणजे ट्रान्सपोर्ट जर असेल, बरोबर आहे, अजून तुमच्या कॅन्टीन्स आहेत, कुठले सप्लायस आहेत, हे सगळे हे ठेकेदार येऊन करतात. मग जर कारखाना आपल्या इथे आहे तर या ठेकेदारांची इथं मुजोरी का? जर असं असेल तर तेवीस तारखेला मी पुन्हा एकदा सांगतो, तेवीस तारखेला इथं आमरण उपोषण मी पक्षाच्या, माझ्या ग्रामपंचायतीच्या आणि स्थानिक कामगारांच्या वतीने इथे करणार आहे. इथे एकही कामगार कामाला जाणार नाही, कारण आता फक्त इथे माझे स्थानिक कामगार दिसत आहेत, पण अजून जे आतमधले कामगार आहेत ते तेही कोणी इथे कामावर जाणार नाही. अजून एक तुम्हाला सांगतो, आता हे सगळे तर माझ्या गावातले कामगार बसले, जेणेकरून तुम्हाला आता का सांगतो मी की तुम्हाला असं नको वाटलं का मी बोलतो, हे तुम्हाला सांगतील. हे जेवढे आपण मुद्दे बोललो त्याच्यातला एक तरी मुद्दा खरा असेल खोटा असेल ना तर आपण उपोषण करणार नाही. जेवढे तुम्हाला मुद्दे सांगितले पत्रकार परिषदेला आपण जे आज लाईव्ह करतोय त्यातले सगळे मुद्दे माझे स्थानिक कामगार तुम्हाला सांगतील की हे खरे की खोटे.